नमस्कार, मी गंगाधर कदम. Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
64व्या महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विविध ठिकाणी अभिवादन. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सकाळी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ अभिवादन करण्यात आले. प्रारंभी भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष अभियंता प्रशांत ठमके, आमदार भीमराव केराम, नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, संदीप केंद्रे, तालुकाध्यक्ष माजी उपाध्यक्ष श्रीनिवास नेमानीवार, अनिल तिरमनवार, पोलीस निरीक्षक मारुती थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय कांबळे, रिपाईचे मराठवाडा प्रदेश उपाध्यक्ष दादाराव कयापाक, माजी नगराध्यक्ष अरुण आळणे, प्राध्यापक डॉक्टर अंबादास कांबळे, PRPचे जिल्हाध्यक्ष विनोद भरणे, विवेक ओंकार, ॲडव्होकेट मिलिंद सरपे, गोकुळ भोरे, प्राध्यापक पंजाब शेरे, रमेश मुनेश्वर, मिलिंद धावारे, प्रकाश नगराळे, प्राध्यापक रविकांत सरपे, ॲडव्होकेट सुनील येरेकर, मारुती मुनेश्वर, दशरथ पवार, सुरेश कावळे, उमाकांत कराळे, संतोष मरसकोले, सुरेश जाधव, दशरथ पवार, किशन परेकर, शंकर नगराळे, गौतम पाटील, पवन सरपे, सम्यक सरपे, रवी कांबळे, प्रशिक मुनेश्वर, शुभम भोरे, आकाश सरपे, विशाल गिमेकर, आनंद कावळे यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी महेंद्र नरवडे यांनी सामूहिक वंदना घेतली, तर उत्तम कानिंदे यांनी सूत्रसंचालन केले. यामुळे समाजबांधव, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार उपस्थित होते. अभिवादन दिनानिमित्त आयोजक ॲडव्होकेट सम्राट सरपे, निखिल कावळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा पॅन्थर किनवट शाखेच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी 101च्या वर रक्तदात्यांनी रक्तदान करून रक्तदानाचे तिसरे वर्ष यशस्वी केले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष दत्ता कोकाटे, ज्योतिबादादा खराटे, तालुका प्रमुख बालाजी मुरकुटे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून रक्तदान शिबिरास भेट दिली.
आज 64व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त
शिबिरास नांदेड येथील गुरु गोविंद सिंगजी ब्लड बँकेचे डॉक्टर कनक दंडे व राहुल वाघमारे यांनी सहकार्य केले.
या ठिकाणी येथे रक्तदान शिबिर युवा पॅन्थर किनवट यांच्याकडून आज आयोजित करण्यात आलेले होतं. त्याप्रसंगी आजचे आयोजक ॲडव्होकेट सम्राट सरपे व तसेच निखिल कावळे आजचे आयोजक होते व तसेच गुरुगोविंद सिंग येथील ब्लड बँक यांनी सहकार्य केले. तर जाणून घेऊ सरपे यांची प्रतिक्रिया.
सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी त्यांना प्रथमतः अभिवादन करतो आणि दरवर्षीप्रमाणे युवा पॅन्थर सामाजिक संघटनेतर्फे आम्ही रक्तदान शिबिर असो या विविध सामाजिक उपक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो आणि यंदाचं हे महारक्तदान शिबिराचं हे तिसरं वर्ष आहे आणि उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे आणि जवळपास एक 80च्या जवळपास रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे, आणखी सुरूच आहे. तरी प्रतिसाद आम्हाला छान मिळालेला आहे आणि आगळ्यावेगळ्या पद्धतीने आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हा असा सामाजिक अभिनव उपक्रम आम्ही राबवलेला आहे आणि या कार्यक्रमास सर्व रक्तदात्यांचे व या कार्यक्रमाला सहकार्य करणाऱ्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. जय भीम.
धन्यवाद. या किनवट न्यूजला आपण माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज 64 या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्हा प्रमुख दत्ता कोकाटे यांनी जी किनवट न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज किनवट नगरीमध्ये मी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या चरणी येऊन अभिवादन केलं आणि शिवसेना जिल्ह्याच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करत आहे.
धन्यवाद सर, या किनवट न्यूजला माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी स्वागतानंतर साहेबांचं मार्गदर्शन होईल. दैनिक लोकमतचे तालुका प्रतिनिधी गोकुळ भोर यांचं आगमन झालं, त्यांनी मंचाकडे यावं. त्यांचं स्वागत मारुती भोर.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महानिर्वाण दिनाच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण स्वागत करतो. याच अनुषंगाने सर्वत्र स्वागत अशा पद्धतीचं सर्वांचा.
माननीय आमदार साहेबांनी आपल्याला छान भाषण केलेलं आहे आणि स्तुत्य असा उपक्रम 26/11च्या आतंकी हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानांच्या प्रती रक्तदान करू. त्याचबरोबर महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं त्यांनाही अभिवादन करण्यासाठी रक्तदान शिबिर चांगला उपक्रम या ठिकाणी घेतल्याचं युवा पॅन्थरचं माननीय आमदार साहेबांनी अभिनंदन केलं आहे. यानंतर.
चांदी मुझे क्या देगी, सोना मुझे क्या देगा, जनता मुझे क्या देगी, लीडरी मुझे क्या देगा।
हाँ साहब, भीम दीवाना, भीम दीवाना दुनिया वालों से इतने गर्व के साथ क्या कह रहा है? तो कहता है कि चांदी मुझे क्या देगी, सोना मुझे क्या देगा। आमदार साहब, चांदी मुझे क्या देगी, सोना मुझे क्या देगा, अरे जनता, जनता मुझे क्या देगी, लीडर, लीडर मुझे क्या देगा, क्योंकि मैं भीम का दीवाना हूं। मैं भीम दीवाना हूं, मेरे बाबा साहेब से जो चाहूंगा ले लूंगा। भैया, मैं भीम का दीवाना हूं, मेरे बाबा साहेब से जो चाहूंगा ले लूंगा। दुनिया से क्या है लेना, दुनिया से, दुनिया से क्या है लेना, ये दुनिया मुझे क्या देगा। तो कौन देगा? गाने का मुखड़ा सुनिएगा। और सबसे पहले वो भीम गीत आपके सामने पेश किया जा रहा है जो बहुत ही सुपरहिट है, जिसके बोल है।
ठळक घडामोडीसाठी पाहत रहा kinwat news. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.